आपली कारल्याची भाजी मस्त अशी लाल तयार झालेली आहे.
आपली आगळी वेगळी कारल्याची भाजीचा रेसिपी तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि जे कोणी कारल्याची भाजी खात नसाल ते पण नक्की आवडीनं खाल, इतकी छान. नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉग मध्ये. आणि मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे.
तर बघा, आम्हाला म्हणजे आम्ही लागलो होतो स्वयंपाकाला आणि आम्हाला कारल्याची भाजी बनवायची होती. तर आज आम्ही मस्त असं लाल कारल्याची भाजी बनवणार आहे.
तर तर मस्त ताजे ताजे कारले बघा आणि कारले उकडून पण घेतलेले. तर काय होतं, सकाळी कारले उकडलेले आणि मस्त आता आपल्याला त्याची भाजी बनवायची होती. आणि खरं तर कारले उकडले उकडले भाजी जर केली ना तर ताजे मस्त आणि गावरान कारले, तर त्याची आपल्याला लाल भाजी बनवायची आहे. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करणार आहे आम्ही.
तर बघा, म्हणजे आम्हाला लाल कारल्याची भाजी बनवायची होती आणि त्यासाठी आम्ही एकदम म्हणजे एकदम एक नंबर सुरुवातीला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला भाजीसाठी थोडंसं गरमच पाणी लागतं. आणि भाजीला पहा आम्ही काय काय साहित्य घेतलेलं आहे.
तर जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आम्ही एका ताटात काढून आणलेलं आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे मस्त पिकलेलं, थोडंसं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आणि मिरच्या थोड्याच घ्यायच्या आपल्याला, कारण आपल्याला लाल तरीची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मग मिरच्या थोड्याशाच घ्यायच्या. तर सगळ्यात आधी आपल्याला मस्त असा बारीक कांदा कापून घ्यायचा.
तर बघा, आपल्याला टमाटर पण एकदम बारीक कापून घ्यायचंय.
तर आपण कारल्याची भाजी बनवीत राहतो. तर काळ्या मसाल्याची कारल्याची भाजी आपण कायमच खातो आणि आम्ही कारल्याची काळ्या मसाल्यातली भाजीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली, ती तुम्ही नक्की बघितली असेल. आणि ही थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. शंभू तू पण आला का आता?
तू पण आणला टमाटर खायला?
ए चाकूबाई,
चाकू लागन, चाकू लागन. तर शंभरले टमाटे आवडे, शंभर टमाटे खायला आले पहा.
काय लागत तुला? तर तिकडं कविताचं चाललेलं होतं कांदा टोमॅटो बारीक कापून घ्यायचं. तर मग तोपर्यंत मी इकडे आहे ना आपल्याला जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी खोबरं मस्त असं बारीक कापून घेतलेलं आहे बघा. आणि त्याच्यानंतर थोडेसे मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे सगळं आपल्याला आहे ना मस्त असं भाजून घ्यायचं तेलामध्ये.
तर आपलं पाणी पण गरम झालं होतं आणि पाणी पण आता कढईतून काढून घेतलेलं आहे.
तर आपल्याला आता आहे ना खोबरं भाजून घ्यायचंय. तर आता आपलं थोडं खोबरं लाल झालं का त्याच्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण पण त्याच्यातच टाकायचे आणि चांगलं तळून घ्यायचं शेंगदाणे पण.
तेल आहे ना तर तिकडे. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे बघा. आता फक्त आपल्याला हे सगळं तळून घेतलेलं वाटण मस्त असं वाटून घ्यायचंय. तर सगळा मसाला जो आपल्याला वाटून घ्यायचा आहे तो कविताना मस्त तळून घेतलेला आहे आणि आता ह्यो चांगला असं बारीक वाटून घेणार मी. तर कविता तोपर्यंत तू ना हे फोडणीला टाक.
हा मसाला डब्बा द्या. तर आता आपलं ते एक खोबरं ते तळून घेतलं, तेच तेल होतं त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे. तर हे बघा जिरे आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. आणि आपण एकदम बारीक कांदा कापलेला होता तर तो कांदा टाकायचा आपल्याला परतायला.
तर मस्त आता पावसाळे दिवस आहे आणि वातावरण बघा किती फ्रेश झालेलं आहे. तर आमचा चाललेला आता स्वयंपाक आणि गवत ते आणलं जनावरांना आणि आपल्या बकऱ्या बघा. आणि आता एक तर पाऊस जास्त होतो त्यामुळं सगळं वल्ल वल्ल राहतं, त्यामुळं जनावरांना बी मस्त असं बाहेर बकऱ्यांसाठी किती छान केलंय. आणि जनावर बी मस्त आता चारा पाणी होऊन आणि आता काही बसलेत आपली हरिण बघा. वातावरण संध्याकाळचं इतकं भारी असताना की घरामध्ये स्वयंपाकच करा वाटत नाही. मस्त चुलीवर बाहेर स्वयंपाक करतो आम्ही.
तर आपला कांदा पण एकदम मस्त असा लाल परतलेला आहे आणि ताईनं आपलं वाटण पण एकदम बारीक काढून आणलेलं आहे मिक्सर मधून. तर बघा आपल्याला आता कारल्याला फोडणी द्यायची आहे. तर ताईनं एका वाटीमध्ये सगळे मसाले पण घेतलेले आहे. तर आपण हा जिरे मोहरी टाकली ती, हळद घ्या बरं का त्याच्यात.
जिरे मोहरी अगोदर टाकलेली होती ना, तर एका हा एका वाटीमध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. तर आपल्याला ती टाकून द्यायची आहे.
आणि मसाल्याला चांगलं तेल सुटूस तर आपल्याला मसाला परतून द्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे जे बारीक केलेला मसाला आहे का तो मसाला टाकायचा आहे.
आणि हे वाटण चांगलं परतून द्यायचं म्हणजे मग कच्चापणा राहत नाही, कारण आपण ते शेंगदाणे खोबरं ते सगळं घातलेलं आहे. तो चांगला परतला ना तर मग भाजीला एकदम भारी चव येते आपल्या. आता बरेच दिवस झाले म्हणजे जसा पावसाळा चालू झाला तसे चुलीवरचे व्हिडिओ नाही का आपले.
हा ना. आणि पाऊस असला कसं एक तर आपल्याला चुलीला सोय पण नाही चांगली, आणि त्याच्यामुळे मग आपले व्हिडिओ होत नव्हते आणि बाहेर स्वयंपाक करायला ना एकदम भारी वाटत बरं का.
हा ना मग अगं तसं बी नाही, चार वाजले का इतकं लगेच लगेच कौर येतं पावसाचा आणि लगेच चूल झाकून टाका लागती, त्याच्यामुळे मग बाहेर स्वयंपाक करायचा विषयच येत नाही का.
हा ना,
आता कसा मसाला परतला ना, कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून द्या आता.
चांगलं परतलं हे काही तेल सुटायचं.
त्याच्यानंतर कांदा आणि टमाटर बी टाकून घेतलेले त्याच्यामध्ये मसाल्यात आणि चांगलं परतून द्यायचं. आता एक चांगलं एक मिनिट भर परतून द्यायचं. कमी जाळ करेल आता, म्हणजे कमी जाळावर चांगलं परतन.
चला आमचा मसाला पण पूर्ण परतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं होतं, कारण की मीठ आहे ना आपल्याला थोडंसं कमीच टाकावं लागेल. कारले उकडायच्या टायमाला पण मीठ टाकीत आपण, तर खा खारं नाही झालं पाहिजे आपलं कारलं.
तर मसाला पहा मस्त असं तेल बी सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि कांदा आणि टमाटर मस्त असं नरम पण झालं. आणि त्याच्यानंतर आता मीठ टाकून घेतल्याच्या नंतर कारले टाकायचे.
तर कारले पहा याच्यामध्येच टाकायचे आणि चांगले कारले परतून घ्यायचे आपल्याला. आधी म्हणजे लाल कारल्याची भाजीचाच राहतं, कारण काळ्या भाजीपेक्षा पण एकदम मस्त आवडीने खाते आणि ज्याला कारल्याची भाजी आवडत नसेल ते पण म्हणजे खाते. तर आज आम्ही मस्त अशी लाल कारल्याची भाजी बनवणार आहे.
आणि कारला अशी वस्तू आहे का नव्वद टक्के लोकांना कारला आवडत नाही.
आवडत नाही. आणि कोरडं कारलं आणि लाल कारलं जर केलं ना तर सगळे घरातले म्हणजे कारलं खातील.
तुम्ही
तर बघा मी म्हणजे आम्ही कारलं टाकल्याच्या नंतर एकदम मस्त दिसतंय कारलं, कारण की अशी सुकी भाजी खाल्ल्यावर पण एकच नंबर लागतं. पण आम्हाला थोडीशी ओली भाजी करायची लाल तरीची. तर आता तेच चालू आहे, त्याचं पण गुळ टाकायचं आणि गुळ जर टाकलं ना तर कारलं आपलं एकच नंबर लागत खायला.
कारण कारलं थोडंसं कडू असतं, त्याच्यामुळं मग थोडासा गुळ जर टाकला ना तर ज्याची टेस्ट आहे का एकदम बदलती, थोडासा कडूपणा पण कमी होतो. त्यासाठी बघा मी गुळ टाकणार त्याच्यामध्ये आता.
किती भरला होता खाली. तर आपण गुळ टाकला तर गुळ पण आपल्या याच्यामध्ये चांगला पवाळला. आणि आता आपल्याला कारल्याची भाजीचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर आपण जे वाटण मिक्सर मध्ये काढलं होतं का तेच मिक्सरचं भांड व्यवस्थित धुवून आणि त्याचा रस्सा बनवायचा.
थोडासाच बनवू, जास्त नाही.
हा, आणि भाजी ना म्हणजे थोडी केली का एकदम छान होती आणि भारी पण लागते बरं का लाल कारली भाजी.
मग काळे कारल्याची भाजी तर लागतीच, पण ही कारल्याची भाजी तुम्ही बनवली ना तर एकदम भारी लागन आणि खायला म्हणजे अलगच टेस्ट आहे. कोणी म्हणणार पण नाही कारल्याची भाजी म्हणजे कडू आहे किंवा अजिबात नाही.
तर बघा आपल्या कारल्याच्या भाजीला मस्त असा कडा आलेला आहे आणि आपली भाजी तयार पण झाली. तर बघा आमच्या कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.